नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर सक्रिय असलेली इन्फ्लुएन्सर आणि कॉमेडियन सायली राऊत हिने तिच्या चाहत्यांना एक सुखद धक्का दिला आहे. तिने इंस्टाग्रामवर पोस्ट केलेल्या फोटोंमध्ये ती तिच्या कॉलेजमधील प्रियकरासोबत साखरपुड्याच्या सोहळ्यात दिसत आहे. तिने साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर टाकताच चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला. सायली राऊत ही सोशल मीडियावरील प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर आणि कॉमेडियन आहे. हे फोटो पोस्ट होताच चाहत्यांनी तिच्या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव केला. सायलीने तिच्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, कॉलेजमधली प्रेमिकापासून ते साखरपुडा होईपर्यंतचा प्रवास, शेवटी ते घडलं आणि ते अगदी आपल्या स्वप्नांसारखंच होतं, असं सायली राऊतने पोस्ट केलेल्या फोटोंच्या कॅप्शनमध्ये लिहिलं. सध्या सायली राऊतवर लाईक्स आणि कमेंट्स तसेच देखील अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सायली राऊत हिचे सोशल मीडियावर बरेच फॉलोअर्स आहे आणि तिची प्रचंड लोकप्रियता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इन्फ्लुएन्सर आणि कॉमेडियन सायली राऊत आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.